नमस्कार, K10 news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, दरोडा व लूट प्रकरणी चौघांना अटक. शहादा तालुक्यातील सराफ व्यापाऱ्याला लुटणारे व अपहरण करणारे टोळीतील चौघांना शहादा पोलिसांनी जेरबंद केले आहे. पाटर्दा शहादा रस्त्यावरील बुडी गव्हाणजवळ सराफा व्यापाऱ्याला चाकूचा व बंदुकीचा धाक दाखवत लूट करण्यात आली होती. तसेच रितेश पारेख यांना 28 ऑक्टोबर रोजी अपहरण करण्यात आले होते. त्या अपहरण व दरोडा प्रकरणातील चौघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयाने 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमध्ये जसेही पोलिसांना माहिती मिळाली, झालेला दरोडा हा शहादा शहरातील कोणी जवळच्या लोकांनी मदत केल्याशिवाय हे शक्य नाही. तोच प्रकार घडला ज्यावेळेस रितेश पारेख यांचा अपहरण झाले. यांचे अपहरण झाल्यानंतर त्यांना नवलपूर फागणे रस्त्यावरील एका जंगलात सोडण्यात आलं. त्या ठिकाणी दरोडेखोरांच्या वाहनाचा अपघात झाला. जी स्विफ्ट कार होती तिचा अपघात झाला आणि त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलं. पोलिसांना त्या वाहनाचा तपास करणं सोपं झालं. त्यानंतर रितेश पारेख हे शहादा येथे आले. तदनंतर पोलिसांनी तात्काळ त्या वाहनासंबंधी माहिती मिळवली असता CCTVमध्ये ज्यांना ते वाहन भाड्याने दिले होते त्या दरोडेखोरांचा व्हिडिओ समोर आला. त्यातून शहादा शहरातील चौघे आरोपी समोर आले. शहादा शहरातील चौघांपैकी एकाने रितेश पारेख यांच्यावर पाळत ठेवून ते किती वाजता शहाद्यावरून दुकानातून त्यांच्या घरून दुकानाला जातात आणि ते कसे निघाले या संदर्भात माहिती पुरवली. या माहितीच्या आधारे दरोडेखोरांनी रितेश पारेख यांना रस्त्यात थांबवून त्यांची XUV गाडीसमोर गाडी लावून त्यांनी त्यांना बंदुकीचा धाक दाखवत सदरील अपहरण नाट्य केले. या अगोदर देखील मार्च 2024मध्ये पार्थ ज्वेलर्सचे संचालक हे पिंगाणे ते ठेंगचे दरम्यान ठेंगचे गावाजवळ त्यांची अशाच प्रकारे लूट करण्यात आली होती आणि या दरोड्यामध्ये देखील या आरोपींचा, या दरोडेखोरांचा, या टोळीचा संबंध असावा अशी शंका पोलिसांना आहे. धुळे येथील कुख्यात टोळीचा यात सहभाग असून या कुख्यात टोळीने या चौघांना सोबत घेऊन सदरून हा मोठा दरोडा टाकण्याचं धाडस घातला आहे. असं या टोळीतील मुख्य सूत्रधार 5 संशयित आरोपी हे फरार असून पोलीस प्रशासन त्यांचा तपास करीत आहे. जवळपास सराफा व्यापाऱ्याकडून 60 लाखांचा सोने चांदीच्या दागिन्यांसह रोकड यांनी लंपास केली होती. या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी व त्यांचे पथक तपास करीत आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. याविषयी सविस्तर वृत्त असे की, धुळे येथील टोळीचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांना या लुटीत स्थानिक नागरिकांकडून टोळीला मदत झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून शहाद्यातील भरत गोविंद वडार राहणार औरंगपूर, रोहित संजय मराठे राहणार कानडी, अक्षय पांडुरंग सोनार राहणार सोनार गल्ली आणि पूर्वेश रमेश सोनवणे राहणार जुनी पोस्ट गल्ली शहादा या चौघांना 1 नोव्हेंबरच्या रात्री अटक केली. त्यांच्या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत इतर 5 साथीदारांचा सहभाग असल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी पथके पाठवली असली तरी आरोपी सध्या फरार आहेत. अटक आरोपींना 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या टोळीविरोधात यापूर्वी अनेक गंभीर गुन्हे नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेचा पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. K10 News network, Shahada.